आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
आज वीस मई महणजेच मतदानाचे आज पाचवा टप्पा सुरू आहे. तर चला मतदान करू या. भिवंडी लोकसभा मतदारसंघात कल्याण येथील वाडेघर मतदान केंद्र येथे ज्येष्ठ नागरिक बाळ हरदास यांनी मतदान करून सर्वांना मतदान करण्याचे आवाहन केले. करण्यासाठी हे करायचं.
माझं मतदान झालं. आता ही लाईन बघतोय, त्याच्यामुळे लोक सतर्क आहेत. संविधानासाठी हे मतदान करण्याची आवश्यकता आहे. अजून जे राहिले असतील त्यांनी लवकरात लवकर मतदान करायचं. आपला जो संविधानामधला अधिकार आहे तो निश्चितपणे बजावायचा आहे. आता हे सगळे मंडळी बघितल्यानंतर खूप आनंद होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे मतदान हा संविधानाचा हक्क आहे आणि तो आपण बजावलाच पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातनं एकोणाव्या वर्षी देखील माझ्याकडे वाहन असल्यामुळे मी आलेलो आहे आणि मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तसंच सर्व नागरिकांनी, ज्येष्ठ असो, त्यांनी पण मतदानाचा हक्क बजावला. करू नका तुम्ही.
पुन्हा पंतप्रधान होतील का?
नाही, मग आता काय झालं आहे, ते मोदी सरकार आहे, तर ते मोदी सरकार मोडीत निघणार आहे. आणि जरी भाजपची सत्ता आली तरी ते मोदी काय पंतप्रधान म्हणजे मो मोदी पंतप्रधान होणार नाही. त्याच्याऐवजी मला असं वाटतं की अमित शहा किंवा ते नड्डा आहेत ते होतील. कारण एकंदर दोघांचंही रूप बघितलं तर ते मोदीला मोदींना काय पंतप्रधान होऊ देणार नाही.